आपण त्याची काळजी करू नये.
राणी राणी दामोदर अजाण आहे, लहान आहे, गंगाधरराव म्हणाले.
आपण त्याची काळजी करू नये. आम्ही त्याचा व्यवस्थित सांभाळ करू.
लक्ष्मीबाईंनी आश्वासन दिले. महाराज जणू एवढ्यासाठी जीव मुठीत धरून जगत होते. ते एकाएकी बेशुद्ध पडले. मोरोपंत आणि दिवाण नरसिंहराव खूपच घाबरले. थोडा वेळानंतर महाराज शुद्धीवर आले. जवळच बसलेल्या राणीकडे पाहून त्यांच्या डोळ्यातून आसवे उघडू लागले. स्वतःच्या भावनांवर कसे बसे नियंत्रण मिळवून मानेनं नकारात्मक डोके हलवीत महाराणी एवढेच म्हणाले,
नाही महाराज.
हळूहळू गंगाधररावांचे डोळे मिटले जाऊ लागले. त्यांच्या तोंडात पवित्र गंगाजलाचे थेंब टाकले गेले. शेवटी ती आणीबाणीची निष्ठूर घडी आलीच. महाराजांचे सर्वांग गार पडले. महाराजांचे निधन झाले. ती तारीख होती 21 नोव्हेंबर 1853. राजाच्या स्वर्गवासानंतर झाशीवर इंग्रजांच्या रूपाने संकटांचे ढग जमा व्हायला सुरुवात झाली. इंग्रजांनी हिंदुस्थानच्या भूमीत घट्ट पाय रोवले होते. 5-5 वर्षांच्या मुदतीसाठी गव्हर्नर जनरलची नियुक्ती केली जायची. ते इकडे आल्यावर भारतीय जनतेवर अनन्वित अत्याचार करीत. इंग्लंडच्या तत्कालीन राजाचेच त्यांना संपूर्ण समर्थन मिळत असे. Warren Hastings, Lord Wellesley, Lord Dalhousie वगैरेंचे अत्याचार भारतीय इतिहासात त्या त्या काळात स्पष्ट नोंदवले गेलेत. त्यातही डलहौसी तर जणू हिंदुस्थानातले राजे, संस्थानिक, जहागीरदार यांचा कर्दनकाळ बनूनच इकडे आला होता. त्यानं संपूर्ण हिंदुस्थान टाचेखाली घालून इंग्रजांचा एक छत्री अंमल प्रस्थापित करण्याचे धोरण अवलंबिले. त्यासाठी तो नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणाच्या शोधात असायचा. काहीच कारण मिळाले नाही तर तो मनानेच एखादे खोटे नाटे कुभांड रचायचा. बंगालची फाळणी हे त्याच्याच पाताळयंत्री पापाचे फलित होते. त्यानं आपला राक्षसी पंजा पसरवायला सुरुवात केली. डलहौसीने सातारा, नागपूर, म्हैसूर, कर्नाटक, महाराष्ट्र येथील राजांवर आळ घेऊन त्यांची राज्ये बरखास्त करायला सपाटा लावला. जेथे तसे करणे अडचणीचे होते तेथे तैनाती फौजेचा प्रयोग अंमलात आणला. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांना दिले जाणारे 8 लाखांचे वार्षिक पेन्शन रद्द केले. दिल्लीचे लोकप्रिय बादशहा बहादूर शाह जफर यांना पदच्युत केले. झाशी दरबारात इंग्रजांचा प्रतिनिधी म्हणून एलिस काम पाहत होता. बुंदेलखंड आणि रेवाचा वरिष्ठ प्रतिनिधी माल्कमचे कार्यालय कैथा येथे होते. मृत्यूपूर्व 2 दिवस आधी म्हणजे 19 नोव्हेंबरला गंगाधर रावांनी एकाच मजकुराच्या 2 चिठ्ठ्या लिहून घेतल्या. एक सरळ माल्कमकडे पाठवली, दुसरी एलिसकडे दिली. दोन्ही पत्रे गव्हर्नर जनरलच्या नावाने लिहिली गेली होती. त्यात विनंती केली गेली होती. 1817 मध्ये राजा रामचंद्र सोबत झालेल्या करारानुसार झाशीचे राज्य अखंड शिवराम भाऊंच्या वंशजाकडे राहू द्यावे. गंगाधर रावांच्या निधनाची खबर माल्कमला कळवताना एलिसने राजाचे 19 नोव्हेंबरचे पत्रही त्यासोबत पाठवून दिले. स्वतःचे पत्र जोडून 25 नोव्हेंबरला ते सर्व गव्हर्नर जनरलकडे रवाना केले. त्याच्या पत्राचा मतितार्थ पुढील प्रमाणे होता. कंपनी सरकारच्या पूर्व परवानगीशिवाय दत्तक घेण्याचा झाशीच्या राजाला अधिकार नाही. राणी निश्चितच समर्थ आणि लोकप्रिय आहे ह्यात तिळमात्र शंका नाही. तरीही जनकल्याणाच्या आणि इंग्रजांच्या दृष्टीने झाशीवर कंपनी सरकारचे राज्य प्रस्थापित करणे जास्त चांगले राहील. त्याबद्दल राणीला दरमहा 5000 रुपये मानधन, स्वतःची मालमत्ता तसेच नगरातील राजवाडा देण्यात यावा. गव्हर्नर जनरलचे अर्थात डलहौसीचे मुख्यालय कलकत्त्याला होते. त्याच्याजवळ लपवा छपवीला अजिबात वाव नव्हता. तो हिंदुस्थानात आला नसता तर तत्कालीन इतिहास कदाचित वेगळाच असता. त्याचे स्पष्ट मत होते, आम्ही इंग्रज लोक प्राप्त झालेली एकही संधी वाया जाऊ देत नाही. आमच्या प्रदेशात असलेली लहान लहान राज्य विनाकारण प्रगतीचे अडथळे निर्माण करतात. त्यांचे स्वतंत्र अस्तित्व अडचणीचे ठरते. म्हणून त्यांचा इंग्रज साम्राज्यात समावेश करून घेतला तर शासनाच्या महसुली उत्पन्नात वृद्धी होऊन साम्राज्याचा कोष समृद्ध होईल. आमच्या राज्य व्यवस्थेमुळे लोकांचेही कल्याण होईल. महाराज गंगाधर रावांच्या स्वर्गवासाप्रसंगी लक्ष्मीबाई 18 वर्षांच्या होत्या. त्यांचं सांत्वन करून त्यांना धीराचे 4 शब्द सांगण्यासाठी नाना धोंडूपंत आपले दोन्ही भाऊ आणि तात्या टोपेंसह विठूरहून झाशीला येऊन गेले. ते सर्वच आता तारुण्यात पदार्पण करीत होते. जालोनचे राज्य समाप्त झाले होते. महाराष्ट्राशी संबंधित झाशीचे एकच राज्य वाचले होते. डलहौसी रूपी गिधाड त्यावर झडप घालण्यासाठी टपून बसले होते. महाराणीला याची कल्पना होती. इंग्रजांच्या एकूणच नीतिमत्तेबाबत महाराणी सावध होती. आता झाशीची सर्व सत्ता त्यांच्या हातात होती.
त्यांचे वास्तव्य किल्ल्यावरील राजवाड्यात होते. त्यांच्या मैत्रिणी, नोकर चाकर आणि काही अतिमहत्वाच्या व्यक्तीही त्यांच्या सोबत होत्या. खालच्या महालात हत्ती, सैनिक, घोडे, युद्धोपयोगी शस्त्रास्त्रे आणि आयुधे ठेवलेली होती. नानासाहेबांनी विठूरला परतताना आश्वासन दिले, स्वतःला निराधार आणि एकटे समजू नये. केव्हाही अडचण आली तर निसंकोचपणे कळवावे. तात्या आणि मी आपल्या बहिणीच्या सेवेत तातडीने हजर होऊ.
अडचण तर येईलच नानासाहेब. इंग्रज सहजासहजी सर्व सुरळीत पार पडू देतील असे वाटत नाही. हिंदुस्थानातले एक एक राज्य ते खालसा करीत आहेत. स्वतःचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी एक ना एक दिवस त्यांच्याशी सामूहिकरित्या संघर्ष करावा लागेल. तो साधा नसेल, महासंग्राम होईल. आतापासून तयारीला लागले पाहिजे.
दूर कुठेतरी शून्यात पाहत लक्ष्मीबाई जणू स्वतःशीच बोलत होत्या. इतर राजे, रजवाडे, संस्थानिक यांचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी तात्याला सर्वांकडे पाठवतो, असे बोलून नानासाहेबांनी लक्ष्मीबाईंचा निरोप घेतला. मायेची माहेरची माणसं येऊन भेटून गेल्यानं महाराणींना जरा बरे वाटले. गंगाधर रावांच्या निघून जाण्याचा आंतरिक सल किंचित सौम्य झाला. नाना आणि तात्या बोलताना सुरुवातीला त्यांनी महाराणी साहेब, राणी सरकार असे आदरार्थी संबोधले होते. त्यावर त्या दोघांना सूचना देऊन त्यांनी एक प्रकारे ताकीदच दिली.
नानासाहेब, तात्या, मी सासरी आले म्हणून का इतकी परकी झाले? तुम्ही का माझे नाव विसरलात?
ते दोघेही खूप खजील झाले. एलिस आणि अली बहादूर दोघेही संधीसाधू कावळे, समान स्वभावांमुळे एकमेकांचे मित्र. अली बहादूरची जहागिरी हिरावली गेल्यानं झाशीच्या राजगादीबाबत त्याच्या मनात संताप धुमसत होता. त्याला मिळणाऱ्या मासिक 500 रुपये पेन्शनबद्दलही त्याची खूप नाराजी होती. झाशीचा दत्तक वारसा नामंजूर होऊन झाशीचे राज्य बरखास्त व्हावे अशी त्याची मनापासून इच्छा होती. त्यानंतर तो आपली गेलेली जहागीर परत मिळवण्याचा, निदान मासिक पेन्शन वाढवून घेण्याचा प्रयत्न करणार होता. म्हणूनच तो एलिसला चिटकून असायचा. महाराणी आणि इतर ज्येष्ठ मंडळी कलकत्त्याहून काय निकाल येतो याकडे डोळे लावून बसली होती. दिवसामागून दिवस निघून चालले होते. असे काही महिने निघून गेले. इकडे डलहौसीकडे पत्र पाठवल्यापासून माल्कमने झाशीच्या बंदोबस्तात वाढ सुरू केली होती. आपला फौज फाटाही मोठ्या प्रमाणात वाढवला होता. इंग्रजांच्या वाढत चाललेल्या गुप्त हालचालींची खबर गुप्तचरांकडून लक्ष्मीबाईंना वेळोवेळी कळत होती. एकंदरीत वातावरण आणि लक्षणं काही फारसे चांगले नव्हते. एके दिवशी एलिस समोर एक अनोळखी व्यक्ती हात जोडून उभी राहिली. आपला परिचय? एलिसने मवाळ भाषेत विचारले. सरकार, माझे नाव सदाशिवराव नेवाळकर. आमच्याकडे काय काम आहे? सरकार, गंगाधररावांच्या मृत्यूनंतर झाशीच्या खऱ्या गादीचा वारस मीच आहे. नवरा मेला त्याच दिवशी राणीचे आणि झाशीचे नाते संपुष्टात आले. तिने खरे म्हणजे हे दत्तक विधान वगैरेचं नाटक करून गरीब जनतेच्या डोळ्यात धुळफेक न करता माहेरीच निघून जायला पाहिजे होतं. अगदी बरोबर, एलिस जवळजवळ चित्कारलाच. नेवाळकर, तुम्ही गव्हर्नरच्या नावानं एक सविस्तर अर्ज लिहून तो माझ्याकडे द्या. तुम्हाला न्याय आणि तुमचा हक्क मिळायलाच हवा. त्यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करू. अन्याय पीडितांना दिलासा देण्याचे आमचे कर्तव्यच आहे. सदाशिवरावने सविस्तर अर्ज लिहून तो एलिसकडे दिला. एलिस मनातल्या मनात म्हणाला, याला म्हणतात मूर्खपणा. आता या अर्जाच्या आधारे डलहौसीच्या हातात कोलीतच मिळाले. राणी आणि तिचा दत्तक तर बोंबललेच. सदाशिवरावचाही परस्पर काटा निघाला. God save the queen. आता बसा म्हणा एकमेकांच्या छातीवर. <laughs> एलिसने तातडीने तो अर्ज माल्कमकडे पाठवला. माल्कमने त्यावर स्वतःची शिफारस लिहिली.